नमस्कार मुलांनो, आज आपण शिकूया खूप मजेशीर आणि उपयोगी गोष्ट, जोड आणि घटाव. चला तर सुरुवात करूया. चिंटूची सफरचंदांची टोपली. चिंटूकडे आहेत दोन सफरचंद. त्याच्या मित्रानं त्याला आणखी तीन सफरचंद दिले. आता एकूण किती सफरचंद झाले? हो, दोन प्लस तीन एकल पाच, म्हणजे एकूण पाच सफरचंद. बागेत सहा फुलपाखरं उडत होती. त्यातील दोन फुलपाखरं उडून गेली, म्हणजे सहा दोन एकल चार, बरोबर? आता उरली चार फुलपाखरं. दोन आणि तीन मिळाले, पाच सफरचंद झाले. सहा फुलपाखरं उडाली, दोन गेली, चार उरली. मुलांनो, तुम्ही खूप हुशार आहात. जोड आणि घटाव रोजच्या गोष्टीत उपयोगी पडतात. पुन्हा भेटूया अशाच मजेशीर शिकवणीनं.